Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. आमदार प्रकाश आवाडे व डॉक्टर राहुल आवाडे यांचा केंद्रीय मंत्री अमित शहांच्या उपस्थित भाजपात पक्षप्रवेश. पश्चिम महाराष्ट्रातील भाजपचा कार्यकर्ता मेळावा सैनिक दरबार हॉल, कोल्हापूर येथे संपन्न झाला. या मेळाव्यात इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील ताराराणी पक्षाचे आमदार प्रकाश आवाडे व माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांनी बुधवार पंचवीस सप्टेंबर रोजी भारताचे केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शहा, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, महाराष्ट्र भाजपा निवडणूक प्रभारी भूपेंद्रजी यादव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी आमदार प्रकाश आवाडे व माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांनी आपल्या समर्थकांना आणि कार्यकर्त्यांना एकत्र येऊन देशहितासाठी आणि जनहितासाठी कार्य करण्याचे आवाहन केले. पक्षप्रवेशामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणात बळकटी येणार आहे आणि आगामी निवडणुकांमध्ये याचा प्रभावी परिणाम दिसून येईल. यावेळी माजी आमदार तथा भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी स्वतः आमदार प्रकाश आवाडे व राहुल आवाडे यांना स्टेजवर नेत पक्षप्रवेश केला. यावेळी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, खासदार धनंजय महाडिक, महाराष्ट्राचे कामगार मंत्री सुरेश खाडे, सौ मौसमी आवाडे यांच्यासह भाजपचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.